महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले हे एक महान भारतीय समाजसुधारक, विचारवंत आणि क्रांतिकारक होते. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई हे होते. महात्मा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण हे होते. सन अठराशे चाळीसमध्ये महात्मा फुले यांचा विवाह सावित्रीबाईंशी झाला. पुढे त्यांनी आपले माध्यमिक शिक्षण पुण्यातील स्कॉटिश मिशन हायस्कूलमधून पूर्ण केले. त्यांनी बहुजन समाजाचे अज्ञान, दारिद्र्य व जातिभेद पाहून ही सामाजिक स्थिती सुधारण्याचा निर्णय घेतला. उच्चवर्णीय स्त्रियांवर होणारे अत्याचार पाहून या अभागी स्त्रियांसाठी महात्मा फुले यांनी अठराशे त्रेसष्टमध्ये बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू करून महिलांना आश्रय दिला. अनिष्ट रूढी व परंपरांविरुद्ध ते आयुष्यभर झटले. त्यांनी अठराशे त्र्याहत्तर साली पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांनाही वाचा फोडली. महिलांना साक्षर करण्यासाठी महात्मा फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेतील भिडे यांच्या वाड्यात तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाईंना त्यांनी शिकवले व शाळेत शिकवण्याची जबाबदारी सोपवली. सावित्रीबाईंना भारताच्या पहिला महिला शिक्षिका होण्याचा मान मिळाला तो ज्योतिरावांमुळे. स्त्री शिक्षणासाठी देशात पहिली शाळा सुरू करणारे ज्योतिबा फुले महान ठरले. महात्मा फुले यांनी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण समाजासाठी वेचला, म्हणूनच लोकांनी त्यांना महात्मा म्हणून गौरवले. दुर्दैवाने अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. धन्यवाद.